सध्या राज्यात सगळ्यांनाच पंढरीच्या वारीचे वेध लागलेत. गावागावातून वेगवेगळ्या संतांच्या पालख्या, वारकऱ्यांच्या दिंड्या टाळ मृदुंगाच्या गजरात पंढरीच्या दिशेने निघाल्यात. पांडुरंगाच्या दर्शनासाठी सगळे वारकरी आपलं देहभान हरवून मैलोन मैल प्रवास करतायत. महाराष्ट्रातील प्रत्येक वारकऱ्याला आता पांडुरंगाच्या दर्शनाचे वेध लागलेत. विटेवर उभा असलेला तो पांडुरंग आपल्या मनातलं सगळं ऐकून घेईल या विश्वासानं आषाढी एकादशीच्या दिवशी याची देही याची डोळा विठ्ठलाची मूर्ती पाहण्यासाठी वारकरी आतुर झालेत. पण मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्राच्या इतिहासात काही घटना अशाही घडल्यात जेव्हा सगळे वारकरी पंढरपुरामध्ये पोहोचले, मात्र त्यांचा लाडका विठ्ठलच मंदिराच्या गाभाऱ्यात नव्हता. ती मूर्ती कुठे होती? या घटना नेमक्या काय घडल्यात? विठ्ठलाची मूर्ती मंदिरातून का हलवली गेली आणि या काळात विठ्ठलाची मूर्ती कुठे ठेवली? हे सगळं समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जय हरी माऊली, मी भाग्यश्री आणि आपण पाहताय bakharlive. तर माऊली, ही घटना आहे 1649ची, जेव्हा राज्यात छत्रपती शिवाजी महाराजांनी परकीय शत्रूंना न जुमानता स्वराज्याचं तोरण बांधलं होतं. त्यामुळे विजापूरच्या आदिलशहाच्या दरबारात छत्रपतींच्या पराक्रमाची चांगलीच चर्चा रंगली होती. छत्रपतींच्या गनिमी काव्यानं आदिलशहाला चांगलीच अद्दल घडवली होती. म्हणूनच तेव्हा त्यांनी शिवाजी महाराजांना हरवण्याचा चंग बांधला. त्यासाठी वेगवेगळ्या मोहिमा आखल्या. याच उद्देशानं अफजल खान स्वराज्याच्या दिशेनं निघाला होता. तो महाराष्ट्रात येत असताना अफजल खानानं कित्येक देवळं लुटली, धार्मिक स्थळं उद्ध्वस्त केली, कित्येक संसार देशोधडीला आणले, लेकीबाळींचा छळ सुरू केला. दिसेल ती वास्तू उद्ध्वस्त करत अफजल खान महाराष्ट्रात चाल करून येत होता. याच दरम्यान त्याने पंढरपूरच्या पांडुरंगाची महती ऐकली आणि आपल्या सूडबुद्धीनं ते मंदिर उद्ध्वस्त करण्याचा चंग बांधला. पण अफजल खान जेव्हा पांडुरंगाच्या मंदिरात नासधूस करण्याच्या उद्देशाने पंढरपुरात पोहोचला तेव्हा त्याला मंदिरात विठ्ठलाची मूर्ती सापडलीच नाही. कारण अफजल खानाच्या येण्याची चाहूल लागताच तिथले पुजारी प्रल्हाद महाराज बडवे यांनी पांडुरंगाची मूर्ती आपल्या घराच्या तळघरात नेऊन लपवली. म्हणूनच जोपर्यंत महाराष्ट्रावर अफजल खानाचं सावट होतं तोपर्यंत बडवे आपल्या घराच्या तळघरातच विठ्ठलाची पूजा करत होते. आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला त्यानंतरच प्रल्हाद महाराज बडवेंनी विठ्ठलाची मूर्ती तळघरातून बाहेर काढली आणि त्या मूर्तीची मंदिरात प्रतिष्ठापना केली.
त्यानंतर पुन्हा मुघल सम्राट औरंगजेब महाराष्ट्रात आला. त्याने देखील स्वराज्यावर सत्ता काबीज करण्याच्या हेतूनं महाराष्ट्रात नासधूस करायला सुरुवात केली. मंदिराची तोडफोड केली, कित्येक महिलांवर अमानुष अत्याचार केले, लोकांचे संसार उद्ध्वस्त केले. हे सगळं करताना त्याने देखील पांडुरंगाची महती ऐकलीच होती. म्हणूनच पांडुरंगाची मूर्ती पळवून नेली, तर त्यामुळे लाखो भाविकांच्या श्रद्धेला धक्का लागेल या उद्देशाने तो पंढरपुरात चाल करून गेला. त्यात आपल्या शेवटच्या काळात तर औरंगजेब 4 वर्ष पंढरपूर जवळच्या मंगळवेढ्यात तळ ठोकून बसला होता. या काळात पांडुरंगाच्या मूर्तीच्या संरक्षणाची जबाबदारी देगावच्या पाटील कुटुंबाने घेतली आणि तब्बल 4 वर्ष 11 दिवस विठ्ठलाची मूर्ती आपल्या शेतातल्या विहिरीच्या एका कमानीत लपवून ठेवली. पण या 4 वर्षाच्या काळात जर पाटलांनी आपल्या शेतीसाठी पाणी उपसलं असतं तर विठ्ठलाची मूर्ती सापडली असती. म्हणून पाटलांनी शेतीला पाणी देणं देखील थांबवलं होतं. त्यानंतर औरंगजेबाच्या सैन्याला मूर्तीच्या जागेचा अंदाज येऊ लागला, म्हणून तो धोका ओळखून पाटलांनी विठ्ठलाची मूर्ती काही दिवस गवताच्या गंजीत तर काही दिवस सूर्याजी घाडगे यांच्या तळघराच्या चोर कोप्प्यात लपवली. या संपूर्ण काळात औरंगजेबानं विठ्ठल मूर्ती शोधण्यासाठी अतोनात प्रयत्न केले, पण काही केल्या त्यांच्या प्रयत्नांना काही यश आलं नाही आणि त्यामुळेच विठ्ठलाची मूर्ती औरंगजेबाच्या हातीच लागली नाही. म्हणजे काय, तर राज्यात कितीही परकीय आक्रमणं झाली तरी विठ्ठलाची मूर्ती कायमच अबाधित राहिली आणि तोच विठुराया आजही लाखो भाविक भक्तांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. तेव्हा पांडुरंगाच्या या मूर्तीबद्दलची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हरी माऊली. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.